Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusaval येथे दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी झालेल्या जम्मू kashmir येथील पुलवामा जिल्ह्यात भ्याड अतिरेकी हल्ल्यात सीआरपीएफचे अठ्ठेचाळीस जवान शहीद झाले. या हल्ल्याचा देशभरात सर्वत्र निषेध व्यक्त केला जात असताना आज दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी भुसावळ शहरात हॉकर संघटना, इतर विविध संघटना, रिक्षा स्टॉप यांच्या वतीने मोर्चा काढून भुसावळ बंदची हाक देण्यात आली. संपूर्ण भुसावळ शहरातून या हल्ल्याचा संताप व्यक्त करत भुसावळ बंदच्या हाकेचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळाला. यामध्ये शहरात जागोजागी पाकिस्तान विरोधात पाकिस्तान मुर्दाबाद, वीर जवान अमर रहे, भारत माता की जय अशा विविध घोषणा व नारेबाजी करत तीव्र संताप व निषेध जोरदार व्यक्त केला जात आहे. संपूर्ण देशात या हल्ल्याची संतापाची लाट उसळलेली असून यात भुसावळ शहर बंदची हाक देऊन तीव्र संताप व निषेध भुसावळ शहरातून व्यक्त केला जात आहे.
भुसावळ शहरामध्ये काल झालेल्या, परवा झालेल्या भ्याड हल्ल्यावरती पूर्ण भुसावळ शहर बंद करण्याची हाक या ठिकाणी हॉकर संघटने पुकारलेली आहे. इथे हॉकर संघटनेचे अध्यक्ष जाणून घेणार आहेत की आज त्यांची कोणत्या भावना आहेत. मुझे बताइए, कौन सी भावना आपके सामने रख के आज भुसावळ शहर में बंद रखा है?
या ठिकाणी पाकिस्तानने जो आतंकवादी हल्ला केलेला आहे त्या भ्याड हल्ल्यात जे आपले जवान शहीद झालेले आहे त्या जवानांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी आणि त्यांच्या परिवाराला बळ देण्यासाठी आम्ही राष्ट्रीय हॉकर सेनेतर्फे भुसावळ बंदचं आयोजन या ठिकाणी केलेलं असून आणि या ठिकाणी शांततेने आम्ही बंद करण्यात आलेला असून आणि या शहीद झालेल्या जवानांच्या आत्म्यांना शांती लाभो त्या त्यांना श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला असून त्या आय या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक, सर्व मुस्लिम, हिंदू मुस्लिम एकता या युनियनतर्फे आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असून या ठिकाणी सर्वांनी आम्हाला सहकार सहकार्य केलं, मीडियाला सहकार्य केलं, साहेबांनी सहकार्य केलं आणि या हल्ल्यात जे शहीद झालेले आहे त्यांच्या परिवाराला सरकारने वीस वीस
एकदम कडक बबलू मामू, एकदम कडक. धक्का मत लगा रे बेटा, दूर खड़े रहना यार.
कैसा कर रहा है चीजा, कैसा कर रहा है?
लाखाची मदत द्यावी और त्यांना नोकरीमध्ये त्यांना समाविष्ट करण्यात यावं आणि जेणेकरून अशा प्रकारचे हल्ले देशात होणार नाही याची पंतप्रधान मोदी आणि मुख्यमंत्री फडणवीस यांनी काळजी घ्यावी आणि जेणेकरून असा हल्ला टाळावा आणि जनते जे, जे लोक शहीद झालेले त्यांच्या मुलाबाळांचे आणि सर्वांच्या पाठीशी हा पूर्ण देश खंबीरपणे उभा आहे आणि सर्व मुस्लिम जाती धर्मातले लोक, ख्रिश्चन, बौद्ध जे कोण असतील, शीख, ईसाई, सर्व जाती धर्माचे लोक या परिवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील आणि त्यांना पाठबळ देतील आणि त्यांना परत त्यांचे जे मुलं असतील ते सैन्यात भरती होतील आणि परत सीमेवर लढतील.
अरे यार तेरी बात कर रहे हो.
आणि आमचे जे पण या ठिकाणी सैन्यात भरती होणार असतील मुलं, त्यांनी आता आतापासून आज संकल्प करायला पाहिजे की आम्ही पण आता या ज्या खुनी हल्ल्याचा आहे आम्ही बदला घेतल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही पण या ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक केल्याशिवाय राहणार नाही. आमच्या मुलाबाळांना आम्ही या ठिकाणी अशी शपथ घेतो की आमच्या मुलाबाळांना पण आम्ही सैन्यात भरती केल्याशिवाय राहणार नाही.
शकतो या ठिकाणी की हॉकर्स यांच्या वतीने या ठिकाणी निषेध केला जात आहे. आमच्या मुलांना या ठिकाणी सैन्यात भरती करून पाकिस्तानला या ठिकाणी धडा शिकवू असं या ठिकाणी एक मत आपल्याला निघालेलं आहे. कॅमेरा संतोष विशाल सुरेश, I B N news Maharashtra, Bhusaval.
Bhusaval शहर बंद ठेवण्यात आल्याने बाजारातील जाणाऱ्या प्रवाशांचे मुख्य वाहतुकीचे स्थान म्हणजे रिक्षा स्टॉप यांनी सुद्धा कडकडीचा आपला व्यवसाय बंद ठेवून वीर जवानांना श्रद्धांजली दिली. यामुळे आज वाहतूक सेवा ठप्प झाल्याने नागरिकांची तारांबळ उडालेली दिसून आली. पाकिस्तानला अद्दल घडलीच पाहिजे अशा संतापजनक प्रतिक्रिया सुद्धा रिक्षा चालकांकडून यावेळी व्यक्त केल्या जात होत्या.
जे आता आपल्या kashmir काश्मीरमध्ये भारतामध्ये जे कृत्य घडलेलं आहे ते फार भयानक आणि वाईट परिस्थितीचं झालेलं आहे. ते जे जवान शहीद झाले त्यांना मी मनापासून श्रद्धांजली वाहतो व पाकिस्तानला धडा शिकवावा ही अशी मी नरेंद्र मोदी या पंतप्रधानांना मी अशी ही माझी मागणी आहे व पाकिस्तानला असा कडक शिक्षा केली पाहिजे व अट्टल गुन्हेगारांना सजा झाली पाहिजे.
आलेला निषेध या ठिकाणी रिक्षा स्टॉप आपण काय भावना व्यक्त करू इच्छितात?
आम्ही आमच्या रिक्षा स्टॉपतर्फे पाकिस्तानला धडा शिकवायला पाहिजे नरेंद्र मोदींनी, आमची हेच इच्छा आहे. एकदा आरपारची लढाई करून घ्या, पूर्ण भारत त्यांच्यासोबत आहे. आणि या कृत्याचा आम्ही जाहीर तीव्र निषेध करतो आणि जे वीर वीरगती प्राप्त झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करतो.
आज रिक्षा तुम्ही बंद ठेवलेली आहेत का पूर्ण दिवस?
हो, सर्व रिक्षा बंद ठेवले, पूर्ण दिवस रिक्षा.
हा मोर्चा नाहटा College पासून तर भुसावळ मुख्य बाजारातून होत भुसावळ प्रांत कार्यालयावरती येऊन ठेपला. यावेळी शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊन प्रांत अधिकारी चिंचकर व भुसावळ शहराचे आमदार संजय सावकारे यांना काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम रद्द करण्याचे व पाकिस्तानला धडा शिकवण्याबाबतचे निवेदन देण्यात आले. जवानांसाठी भुसावळवासियांनी आज संपूर्ण दिवस वाहून दिलेला इथे दिसून आला. असंख्य पब्लिक पाहून भुसावळमधील प्रत्येक नागरिक या हल्ल्याच्या निषेधार्थ पेटून उठत होता. अशा प्रकारचे दृश्य आज संपूर्ण भुसावळ शहरात पाहायला मिळाले. विविध शाळा, कॉलेज, महाविद्यालय देखील वीर जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या भ्याड हल्ल्याचा लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांच्या चेहऱ्यावर संताप दिसत होता. यावेळी भुसावळ येथील आमचे प्रतिनिधी विशाल सूर्यवंशी यांनी सर्व स्तरातील नागरिकांच्या संतापजनक प्रतिक्रिया IBN news महाराष्ट्राच्या कॅमेऱ्यात घेतल्या.
हमारी भावना ये है कि जो पाकिस्तान ने, गद्दार पाकिस्तान ने हमारे शहीद अपने सैनिकों पर हमला किया और बयालीस सैनिकों को शहीद किया, उसके विरोध में हमने ये प्रोग्राम रखा है श्रद्धांजलि का। हिंदू मुस्लिम सब मिलकर एकता के साथ बागवान यंग ग्रुप, राष्ट्रीय हॉकर्स सेना और व्यापारी संगठना की तरफ से रखा है. इसमें काफ़ी संख्या में लोग आए हैं. हमारी ये सरकार से ये गुजारिश है कि शहीदों के परिवारों को कम से कम बीस लाख रुपए का मुआवजा दिया जाए और उनके परिवार में से किसी एक को नौकरी दी जाए। ये हमारी सरकार से।
वर आत्मघातकी हल्ला झालेला आहे. हल्लेखोर हा काश्मीरमधीलच असून हे कृत्य त्याने फाय फारच वाईट केलेले आहे. त्या संपूर्ण जे पन्नास जवान शहीद झालेले आहे त्यांच्या परिवारास देव हे जो डोंगर कोसळला आहे त्यासाठी त्यांना शक्ती प्रदान करो, हीच माझी अपेक्षा आहे. कारण हे जवान जे जे शहीद झालेले आहेत सगळे भारतवासीय आज उदास आहेत, दुःखी आहेत. त्यासाठी शाळेत सुद्धा आम्ही श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेतलेला आहे. तर देव सगळे सर्व जवानांस चिर शांती मिळो हीच मी देवाकडे प्रार्थना करते.
आजच्या भावना अशा का भारताचे आपले जे जवान शहीद या ठिकाणी शहीद झालेले आहेत, अतिशय क्रूरपणे त्यांना ह्या आपल्या नक्षलवाद्यांनी अतिशय घात करून त्यांचा हा भ्याड हल्ला जो केलेला आहे त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि ह्या सरकारने या भ्याड हल्ल्याचा निषेधार्थ पाकिस्तानवर जो हल्लाबोल त्यांनी केलेला आपल्यावर, असाच हल्लाबोल त्यांनी पाकिस्तानवर करावा अशी त्या सरकारकडून अपेक्षा आहे. जय हिंद.
सरकार भारतातील सर्व जनतेचा पूर्ण सपोर्ट आहे, पाठिंबा आहे, तरी सरकारने लवकरात लवकर याच्यावरती निर्णय घेऊन पुढची पावलं उचलावी ही भारतीय जनताची इच्छा आहे.